रामकृष्ण हरी. श्रीमद भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग यामधील बारा, तेरा आणि चौदा श्लोकाविषयी आपण आज माहिती करून घेऊया. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यावर केलेले विश्लेषण, अनुवाद अत्यंत सुंदर असून आपण तो आत्मसात करावा. जळ शोषून गेली या सविता, ओलांश पूर्वीतसे जे मागवता, ती चंद्री पंडुसुता ज्योत्स्ना माझी. याचा भगवद्गीतेतील श्लोक आहे पंधरावा अध्यायाचा बारावा श्लोक आहे. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. म्हणजे जे तेज आदित्याच्या ठिकाणी असून अखिल जगाला प्रकाशित करते, जे चंद्राच्या व अग्नीच्या ठिकाणी आहे ते तेज माझे आहे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहे. तरी सूर्या सगटागवी हे विश्वरचना जे दावी, ते दीप्ती माझे जाणावी अत्यंती आहे. तर सूर्या सह ती सर्व विश्वरचना जो प्रकाश दाखवितो तो प्रकाश माझा आहे व तो प्रकाश विश्वाच्या आधी अंती आहे असे समज. जळ शोषून गेली या सविता ओलावून पूर्वी तसे जे मागवता, ते चंद्री पंडू सुता ज्योत्स्ना माझी. अर्जुना, सूर्य पृथ्वीतील सर्व पाणी ओलावा शोषून गेल्यानंतर जो प्रकाश पुन्हा ओलावा पुरवितो तो चंद्राच्या ठिकाणी असणारा प्रकाश माझा होय. आणि दहन पचन सिद्धी करीतसे जे निरवधी, ते हुताशी तेजोवृद्धी माझी चिगा. जाळण्याची आणि जे प्रखर तेज सतत जाळण्याची व शिजविण्याची क्रिया शेवटास नेते, ते अग्नीच्या ठिकाणी असणारे प्रखर तेज माझेच आहे. गामा विषयच भूतानी धारयाम्यहमोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मका. तसेच मी पृथ्वीमध्ये प्रवेश करून आपल्या सामर्थ्याने भूतांचे धारण करतो व रसात्मक चंद्र होऊन सर्व औषधींचे मीच शोषण करतो.
ज्ञानेश्वर महाराजांनी अनुवाद केलेला आहे. मी रिगालो असे भूतळी म्हणोनी समुद्र महाजळी हे पासूचे ढेंपुळी विरेची ना. मी पृथ्वीच्या खाली प्रवेश केला आहे म्हणून समुद्राच्या महाजलाने हे पृथ्वी रूपी मातीचे ढेकूळ विरघळून जातच नाही. आणि भूतेही चराचरे हे धरितसे जिये अपारे ते मिची धरी धरे रिगोनिया. आणि ही पृथ्वी ज्या असंख्य स्थावर जंगम भूतांना धारण करते त्या सर्व भूतांना पृथ्वीत प्रवेश करून मीच धारण करतो. गगनी मी पंडू सुता चंद्राचे निमिषे अमृता भर भरला झालो चालता सरोवर. अर्जुना, आकाशामध्ये चंद्राच्या रूपाने अमृताने भरलेले चालते सरोवर मी झालो. तेथोनी फाकती रश्मी कर ते पाट पेलोनी अपार सर्वौषधीचे आगर भरितू असे मी. येथून म्हणजे त्या चंद्रापासून जी किरणे फाकतात तेच कोणी असंख्य ओघ त्यांना धारण करून मी सर्व वनस्पतीचे मळे भरीत आहे. ऐशेनी सस्यादिका सकळा करी धान्य जाती सुकाळा दे अन्नद्वारा जिव्हाळा भूत जाता. बघा, अशा तऱ्हेने मी सस्यादी सर्व धान्य जातींना विपुलता करतो व अन्नाच्या द्वारे सर्व प्राणीमात्रांना जीवन देतो. हे अन्नधान्य विपु पिकविण्याचे काम मीच करतो व अन्नाच्या द्वारे मग हे अन्न खाल्ले म्हणजे सर्व प्राणी मात्रांना जीवदान मिळते. आणि निपजविले अन्न तरी तैसे कैसे कैचे दीपन जेणे जिरून समाधान भोगिती जीव. आणि अन्न शिजवून तयार केले असताना ज्याच्या योगाने अन्न पचवून जीव समाधान भोगतील अशी जठराग्नीची प्रखरता कोठून आणावयाची, तो जठारा जठराग्नी देखील मीच झालेलो आहे. तर कसे? अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्यं चतुर्विधम. मी सर्व प्राणांच्या प्राण्यांच्या देहात जठराग्नी होऊन प्राण व अपान यांच्या साह्याने शुष्क, स्निग्ध, सुपक्व, विदग्ध या चार प्रकारचे अन्न पच पचवितो. पचाम्यन्यं चतुर्विधम. म्हणून प्राणिजाताचा घटी करोनी कंदावरी आगीटी दिप्ती जठरी किरीटी मीच झालो. एवढ्या करिता प्राणी मात्राच्या शरीरात नाभी स्कंदावर आगटी करून, जसं आपण आगटी करतो ना हुरडा भाजण्याकरता, तशी आगटी तयार करून अर्जुना पोटातील खाल्लेले अन्न अग्नी मीच झालो आहे, पोटातील अग्नी मीच झालो आहे आणि ते अन्न मी पचविण्याचे कार्य करीत आहे सतत रात्रंदिवस. प्राणापानाचा जोड भाती फुंक फुंकोनिया हो राती आटी तसे नेनो किती उदरा माझी. प्राण व अपान रूपी जोड भात्याने रात्रंदिवस फुंक फुंकून पोटामध्ये मी किती अन्न पचवितो हे कळत नाही, किती श्वासोश्वास घेतो जोड भाती करून हेही कळत नाही. शुष्के अथवा स्निग्धे सुपक्वे का विदग्धे परी मीची गा चतुर्विधे अन्न पचवी. शुष्क को म्हणजे कोरडी अथवा स्निग्ध, चांगली शिजवलेली अथवा करपलेली अशी चार प्रकारची अन्न मी, परंतु ती चार प्रकारच्या अन्नांना अर्जुना मीच एकटा पचवितो. एवं मीची आघवे जन जना जीवविते मीची जीवन जीवनी मुख्य साधन वन्नीही मीच. या याप्रमाणे सर्व प्राणी मीच आहे, प्राण्यांना जगविणारे अन्न मीच आहे व अन्न शिजविण्याच्या कामी मुख्य साधन जो जठराग्नी तोही मीच आहे. आता ऐशी याही वरी काही सांगो व्याप्तीची नवाई, येत तुझे नाहीची घेई सर्वत्र मिगा. आता माझ्या व्याप्तीची अपूर्वता यापेक्षा अधिक काय सांगू अर्जुना, या विश्वात सर्व ठिकाणी माझ्याशिवाय दुसरे कोणी नाही, कोणी कोणीच नाही, तर मीच सर्व ठिकाणी आहे असे समज. तरी कैसे निपावेखे सदा सुखी एके एके ते दुखे क्रांते भूते. मग या विश्वात कित्येक प्राणी दिसण्यात सदा सुखी आणि कित्येक प्राणी दुःखाने व्याकुळ झालेले आढळतात. असे स्वरूप वैचित्र्य कोणत्या निमित्ताने उत्पन्न झाले? जैशी सगळी पाटणी एकेची दीपे दिवे लावणी झाली कान देखणी उरली एके. ज्याप्रमाणे सर्प संपूर्ण नगरात एकाच दिव्याने दिवे लावल्यावर काही दिवे प्रकाश न पडणारे असे का राहिले? ऐशी हन उखी विकी करिता हाशी मानसी की परी तरी परीस तीही निकी शंका फिडी. असे तर्क वितर्क तू आता आपल्या मनात करीत असलास तर त्याविषयी ऐक व तू आपल्या शंकेचे चांगले निवारण करून घे. पै आघवा मीची असे येथ नाही कीर अनारिसे परी प्राणियांची उल्हासे बुद्धी ऐसा सर्वच मी आहे यात खरोखर अन्यथा नाही, परंतु प्राण्यांची अंतकरण रूप उपाधी जशी शुद्ध अथवा अशुद्ध असेल त्याप्रमाणे मी त्यांच्या ठिकाणी तसा व्यक्त होतो. जैसे एकची आकाश ध्वनी वाद्य विशेषी या नानी वाजावे पडे भिन्नी नादांतरी. ज्याप्रमाणे एकच आकाश ध्वनी निरनिराळ्या विशेष वाद्यातून निरनिराळ्या अनेक नादांच्या रूपाने बाहेर पडतो. का लोकचेष्टी वेगळाला जो हा एकची भानू उदयला तो अनानी परी गेला उपयोगाशी. अथवा हा जो उगवलेला सूर्य तो एकच आहे, परंतु लोकांच्या वेगवेगळ्या व्यापारामध्ये निरनिराळ्या उपयोगास गेला. नाना बीज धर्मानुरूप झाडी उपजवी आप तैसे परिणमले स्वरूप माझे जीवा. एकच पाणी निरनिराळ्या बीजाच्या धर्माप्रमाणे निरनिराळ्या झाडात निरनिराळ्या रसांच्या परिणामाला पावते, त्याप्रमाणे माझे एकच स्वरूप निरनिराळ्या जीवांच्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे निरनिराळ्या परिणामाला पावले आहे. आगा नेना आणि चतुरा पुढा निळयांचा दुसरा नेना सर्पत्वे झाला येरा सुखा लागे. अर्जुना, अरे अज्ञानी व ज्ञानी यांच्या पुढे असलेला दोन पदरांचा नीलमण्यांचा हार हा अज्ञानाला सर्पपणाने म्हणजे भीती उत्पन्न करणारा भासला व तोच हार ज्ञानाला हार नीलमण्यांचा आहे असा यथार्थ सम समजल्यामुळे सुख उत्पन्न करणारा झाला. हे असो स्वातीचे उदक शुक्ती मोती व्याळी विख तैसा सज्ञानाशी मी सुख दुःख तो अज्ञानाशी. हे दृष्टांत राहू दे. आता हा बघ, एक स्वाती नक्षत्रातले जे पाणी असतं म्हणजे पाऊस पडतो, ते जर पाणी शिंपल्यामध्ये पडले तर त्याचे मोती होते आणि ते जर सर्पाच्या तोंडात पडले तर त्याचे विष होते. त्याप्रमाणे मी ज्ञानवानाला सुख आहे व अज्ञानाला दुःख आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.